नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पोलीसभरती या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत समाज कल्याण विभाग भरतीमध्ये आलेले काही महत्त्वपूर्ण GKचे प्रश्न. ते प्रश्न आपण बघण्याच्या अगोदर मी एक सूचना देतो की जेही प्रश्न आपण घेऊ त्या प्रश्नामध्ये मी 5 सेकंद एवढा थांबेन आणि त्याच 5 सेकंदामध्येच तुम्हाला जे योग्य उत्तर भेटत असेल तेच कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला नक्कीच सांगायचं आहे. तर चला मित्रांनो, थोडाही वेळ न घालवता वळूया आपल्या पहिल्या प्रश्नाकडे. आपला पहिला प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठा साप कोणता आहे? आपले ऑप्शन आहे 1 अजगर, ऑप्शन 2 पायथन, ऑप्शन 3 anaconda, option 4 धामण. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 ॲनाकोंडा. हे जे साप आहे मित्रांनो हे जवळपास 25 ते 30 फूट लांब असू शकते आणि याचे वजन 200 ते 250 किलोग्राम एवढे असू शकते. वळूया आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे, हॉकी या खेळामध्ये किती खेळाडू असतात? आपले ऑप्शन आहे 1 10 खेळाडू, 2 12 खेळाडू, ऑप्शन 3 13 खेळाडू, ऑप्शन 4 11 खेळाडू. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच 11 खेळाडू. बघूया आपला पुढील प्रश्न. आपला पुढील प्रश्न आहे, पृथ्वीवर किती महासागर आहे? ऑप्शन आहेत 1 7 महासागर, 2 5 महासागर, ऑप्शन 3 9 महासागर, ऑप्शन 4 3 महासागर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 5 महासागर. ते 5 महासागर मित्रांनो असे की 1 म्हणजे प्रशांत महासागर, 2 हिंद महासागर, 3 अंटार्क्टिक महासागर, 4 आर्क्टिक महासागर आणि 5 दक्षिण महासागर. बघूया आपला पुढील प्रश्न. आपला पुढील प्रश्न आहे, भारतातील पहिले शिक्षण मंत्री कोण होते? ऑप्शन आहेत ऑप्शन 1 APJ Abdul Kalam, option 2 Maulana Abdul Kalam Azad, option 3 Pandit Jawaharlal Nehru, option 4 doctor Sarvepalli Radhakrishnan. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 मौलाना अब्दुल कलाम आझाद. बघूया आपला पुढील प्रश्न. आपला पुढील प्रश्न आहे, भारतीय संविधानात किती भाषांचा उल्लेख केला आहे? ऑप्शन आहेत ऑप्शन 1 22 भाषा, 2 16 भाषा, ऑप्शन 3 14 भाषा, ऑप्शन 4 25 भाषा.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच 22 भाषा. बघूया आपला येणारा प्रश्न. हडप्पा हे प्राचीन शहर कोणत्या देशात आहे? ऑप्शन आहेत 1 भारत, ऑप्शन 2 अफगाणिस्तान, ऑप्शन 3 पाकिस्तान व ऑप्शन 4 नेपाळ. या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच पाकिस्तान. बघूया पुढील आपला येणारा प्रश्न. आपला पुढील प्रश्न आहे, मॅगी खाल्ल्यास कोणता आजार होतो? ऑप्शन आहेत 1 लिव्हर, ऑप्शन 2 मलेरिया, ऑप्शन 3 कॅन्सर व ऑप्शन 4 ब्लड प्रेशर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच लिव्हर. बघूया आपला पुढील प्रश्न. आपला पुढील प्रश्न आहे, भारताचे राष्ट्रीय भोजन कोणते आहे? ऑप्शन आहेत ऑप्शन 1 पावभाजी, ऑप्शन 2 चिकन, ऑप्शन 3 पनीर व ऑप्शन 4 खिचडी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4 खिचडी. बघूया आपला पुढील प्रश्न. आपला पुढील प्रश्न आहे, लोणार हे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? आपले ऑप्शन आहेत 1 बुलढाणा, 2 कोल्हापूर, 3 इंदोर व ऑप्शन 4 वर्धा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच बुलढाणा. बघूया आपला पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे, काव्य फुले हा काव्यग्रंथ कोणाचा आहे? आपले ऑप्शन आहेत 1 ज्योतिबा फुले, ऑप्शन 2 वामन पंडित, ऑप्शन 3 सावित्रीबाई फुले व ऑप्शन 4 ताराबाई शिंदे. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे सावित्रीबाई फुले. बघूया आपला पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे, स्वातंत्र्यपूर्व काळात सेशन जज हे पद कोणी निर्माण केले? ऑप्शन आहेत ऑप्शन 1 थॉमस हॉब्स, ऑप्शन 2 लॉर्ड Bentinck, option 3 Robert Nozick, option 4 Isaiah Berlin. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच लॉर्ड बेंटिंक. बघूया आपला पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे, पिंक सिटी म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? आपले ऑप्शन आहेत 1 हैदराबाद म्हणजे तेलंगणामध्ये आहे, ऑप्शन 2 इंदोर जे मध्य प्रदेशमध्ये आहे, ऑप्शन 3 मुंबई व ऑप्शन 4 जयपूर.
या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच जयपूर, जे राजस्थानमध्ये आहे. बघूया आपला पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे, पुणे मुंबई महामार्गावर कोणता घाट आहे? ऑप्शन आहेत ऑप्शन 1 बोरघाट, ऑप्शन 2 थळघाट, ऑप्शन 3 वरंधा घाट, ऑप्शन 4 खंबाळटक्की घाट. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच बोरघाट. बघूया आपला पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे, राष्ट्रीय विषाणू संशोधन कोठे आहे? संशोधन संस्था कोठे आहे? आपले ऑप्शन आहेत ऑप्शन 1 मुंबई, ऑप्शन 2 हैदराबाद, ऑप्शन 3 पुणे, ऑप्शन 4 दिल्ली. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच पुणे. बघूया आपला पुढील येणारा प्रश्न. अशाच नवनवीन व्हिडिओ व नवीन माहितीकरिता आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपला पुढील प्रश्न आहे, नर्मदा व तापी नद्या कोणत्या दिशेने वाहत जातात? आपले ऑप्शन आहेत 1 उत्तर दिशा, ऑप्शन 2 दक्षिण दिशा, ऑप्शन 3 पूर्व दिशा, ऑप्शन 4 पश्चिम दिशा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच पश्चिम दिशा. बघूया आपला पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे, भारतातील पहिला संपूर्ण साक्षर जिल्हा कोणता आहे? आपले ऑप्शन आहेत 1 हैदराबाद, ऑप्शन 2 एर्नाकुलम, ऑप्शन 3 पुणे, ऑप्शन 4 इंदोर. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच एर्नाकुलम. हे जे जिल्हा आहे मित्रांनो ते केरळमध्ये आहे. बघूया आपला पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे, खजुराहो लेणी कोठे आहे? ऑप्शन आहेत 1 भोपाळ, ऑप्शन 2 छत्रपती संभाजीनगर, ऑप्शन 3 लखनौ, ऑप्शन 4 इंदोर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 भोपाळ, म्हणजे ते मध्य प्रदेशमध्ये आहे. बघूया आपला पुढील येणारा प्रश्न. पुढील प्रश्न आहे, 2011नुसार महाराष्ट्रातील सर्वाधिक लोकसंख्या असलेला जिल्हा कोणता? ऑप्शन आहेत ऑप्शन 1 मुंबई, ऑप्शन 2 नागपूर, ऑप्शन 3 पुणे, ऑप्शन 4 छत्रपती संभाजीनगर.
या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच पुणे. वळूया आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे, भारतात पेरूचे सर्वाधिक व सर्वात जास्त उत्पादन कोणत्या राज्यात होते? ऑप्शन आहेत ऑप्शन 1 उत्तर प्रदेश, ऑप्शन 2 राजस्थान, ऑप्शन 3 महाराष्ट्र व ऑप्शन 4 पंजाब. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे उत्तर प्रदेश. बघूया आपला पुढील येणारा प्रश्न. पुढील प्रश्न आहे, पित्ताचा त्रास होत असल्यास कोणते फळ खावे? ऑप्शन आहेत ऑप्शन 1 चिकू, ऑप्शन 2 आंबा, ऑप्शन 3 सफरचंद, ऑप्शन 4 लिंबू. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे लिंबू. वळूया आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील येणारा प्रश्न आहे, महाराष्ट्रात सर्वात कमी पाऊस पडणारा जिल्हा कोणता? ऑप्शन आहेत ऑप्शन 1 छत्रपती संभाजीनगर, ऑप्शन 2 बुलढाणा, ऑप्शन 3 सोलापूर व ऑप्शन 4 लातूर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच सोलापूर. वळूया आपल्या पुढील प्रश्नाकडे. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? ऑप्शन आहेत ऑप्शन 1 पुणे, ऑप्शन 2 अहमदनगर, ऑप्शन 3 नागपूर, ऑप्शन 4 यवतमाळ. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच अहमदनगर. बघूया आपला पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे, जागतिक योग दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ऑप्शन आहेत ऑप्शन 1 8 जून, ऑप्शन 2 22 मार्च, ऑप्शन 3 25 जून, ऑप्शन 4 21 जून. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4 21 जून. वळूया आपल्या पुढील प्रश्नाकडे. पुढील प्रश्न आहे, पानिपतचे तिसरे युद्ध कोणत्या वर्षी झाले? ऑप्शन आहेत ऑप्शन 1 1756, ऑप्शन 2 1761, ऑप्शन 3 1784 ऑप्शन 4 1574. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 1761. बघूया आपला पुढील प्रश्न. पुढील प्रश्न व आपला शेवटचा प्रश्न आहे की कोणत्या तारखेस घटना समितीने राष्ट्रीय ध्वज स्वीकृत केला? आपले ऑप्शन आहेत 1 22 जुलै 1947, ऑप्शन 2 28 जून 1947, ऑप्शन 3 13 मे 1947, ऑप्शन 4 5 एप्रिल 1947.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच 22 जुलै 1947. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओमधून माहिती व माहितीकरिता आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.